नमस्कार, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर सृष्टी मोरे, कोल्हापूर. 26 फेब्रुवारीला महादेवांचं महाशिवरात्री अतिशय प्रसिद्ध सण आहे. महादेव व पार्वती यांच्या विवाहाचा हा दिवस असल्याने सर्व मंदिरामध्ये खूप उत्साहाने सोहळे साजरे होतात, अभिषेक केला जातो, मंदिरे सजवली जातात, त्याचबरोबर रात्रभर भजन कीर्तन केले जातात. या दिवशी विशेष उपवाससुद्धा केले जातात आणि महादेवांना पंचगव्याने तसेच दूध, दही, तूप, मध, साखर असे पंचामृताने शिवलिंग करून लेपनसुद्धा केले जाते. धोत्र्याची पाने, बेलाची पाने, पांढरी फुले अशी वाहून अभिषेक आणि पूजन केले जाते. त्याचबरोबर स्तोत्र, मंत्र पठण, जागरण, मंत्र पूजा असं केलं जाते आणि हा सोहळा खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अखंड भारतामध्ये हा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असतो. या दिवशी उपवास विशेष करून भक्त ठेवतात आणि फळ आणि दुधाने फलाहार घेऊन हा उपवास रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी खीर, गोड पदार्थ यांनी उपवास सोडला जातो. अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी मोठा उत्सव साजरा आहे आणि आपल्या खास करून प्रत्येक कुटुंबामध्ये विशेष महादेवांचे महत्त्व असल्याने घरोघरी हा एक मोठा उत्सव साजरा होत असतो. आता यामध्ये पुरातन शास्त्र, अग्निपुराण, गरुड पुराण, पद्मपुराण, मत्स्यपुराण अशा खूप पुराणामध्ये याबद्दल खूप चांगल्या चांगल्या माहिती आणि पूर्वीचे सगळे अध्याय वाचायला मिळतात. या दिवशी विशेष करून दुधाची भांग मिसळून सेवन करून बऱ्याच फिल्म पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल की भांगवरून गाणीसुद्धा आहेत, जय जय शिवशंकर, काटा लगेना कंकर किंवा आणि असं शिवांच्यावरून विविध गाणी आहेत. ती थंडाई पिताना विविध गमती जमती केल्या जातात आणि महादेवांचा हा रात्रभर जागरणाने पूजन मंत्रध्वनीने हा उत्सव साजरा होत असतो. आणि ह्या महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा आहेत. आणि या दिवशी रुद्राक्ष, भस्म, त्रिशूल, डमरू या सगळ्यांनी नाद निनादाने विविध गाणी म्हटली जातात, शिवांना अर्पण केले जातात, हार, बेल, फुले वगैरे आणि मोठ्या उत्सवात हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी विशेष म्हणजे ज्यांना पैशाच्या अडचणी आहेत त्यांनीसुद्धा विशेष पूजन किंवा विवाह होत नाही अशांनी विवाह होण्याची मनोकामना करून श्रद्धापूर्वक जे सौभाग्याचं लेणं आहे, मेहंदी, बांगड्या, जे मेकअप सामान वगैरे असतं असं हे पार्वतींना शिवमंदिरामध्ये तुम्ही भेट द्यावी आणि त्या सौभाग्याच्या लेण्याने मनोभावे आपलं विवाह जुळून यावा मनोकामना करावी. अशांचे विवाह नक्की जुळले जात असतात. तर व्यवसायासाठी सुद्धा महादेवांना अभिषेक करून पेढे समोर लावून त्याच्यामध्ये लवंगाची फुलवात ठेवली जाते. तर अशाने त्याचबरोबर खूप अडचणी असतील तर दररोज तुपाचा दिवा महादेव मंदिरात लावावा आणि एक एक वाढत्या क्रमाने 11, 21 दिवे लावावे. अशाने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, यश, विवाह संपन्न अशी कार्य होण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.